धम्मपद पुप्पवग्गो. महाउपासिका विशाखेची कथा. महाउपासिका विशाखेची कथा. नेहमी शुभ कर्म करावे. स्थळ आहे पुब्बाराम श्रावस्ती या ठिकाणातली ही कथा आहे. यथापि पुप्फं रासिंहा कविरा माला गुणे बहु एवं जातेनं मच्चेनं कंतब्बं कुसलं बहु. याचा अर्थ असा आहे, फुलांच्या राशीतून ढिगातून आपण अनेक पुष्पमाला तयार करतो. फुलाच्या फुलांच्या राशीतून ढिगातून आपण अनेक पुष्पमाला तयार करतो. त्याचप्रमाणे जन्माला आलेल्या प्रत्येक मानवाने कुशल कर्म करीत राहावे. का काय किती कमी याच्यामध्ये सांगितलेलं आहे दोन ओळीत. म्हणजे जसं बा तुम्ही फुलं जमा करून हार तयार करता, एकत्र आल्यावर हार तयार होते ना, असेच तुम्ही कुशल कर्म करत राहा, त्याचा हार बनवून एक दिवस ते त्याचं फल भेटत असते. मग त्याचप्रमाणे जन्माला आलेल्या प्रत्येक मानवाने कुशल कर्म करीत राहावे. गाथा कथा अशी आहे. विशाखा नावाची महाउपासिका ही भद्दीय नगरीत धनंजय यांची कन्या होती. विशाखा नावाची महाउपासिका ही भद्दीय नगरीतील धनंजय यांची कन्या होती. तिच्या आईचे नाव सुमनदेवी. राजा बिंबिसाराच्या राजा बिंबिसारच्या राज्यातील सर्वात श्रीमंत असलेल्या मेंढक नावाच्या श्रीमंताची ती नात होती. वयाच्या सातव्या वर्षी तथागतांचे धर्मोपदेश ऐकून तिला श्रोतापत्ती फल प्राप्त झाले होते. काही वर्षांनी श्रावस्ती येथील मिगार नावाच्या श्रीमंत व्यक्तीचा मुलगा पुण्यवर्धन यांच्यासोबत बरोबर तिचा विवाह झाला. मिगार नावाच्या श्रीमंत व्यक्तीचा मुलगा पुण्यवर्धन याच्याबरोबर तिचा विवाह झाला. विवाह प्रित्यर्थ विशाखेला अनेक सुवर्ण अलंकार, धनाच्या पाचशे गाड्या, सुवर्ण पात्रे व पशुधन अर्पण करण्यात आले. विशाखेचा सासरा मिगार हा निगंठाचा उपासक होता आणि विशाखा ही बुद्धाची कट्टर उपासिका होती. मिगारने एकदा निगंठांना घरी बोलाविले व विशाखेला त्यांचे स्वागत करण्यास सांगितले.
पण त्यांची नग्नावस्था पाहून तिने त्यांचा सन्मान करण्यास नकार दिला. एके दिवशी मिगार भोजन करीत असताना घरासमोर भिक्षू भिक्षाटन करीत असताना पाहून त्याकडे त्याने दुर्लक्ष केले. तेव्हा विशाखा म्हणाली, भंते, कृपा करून पुढे जा, माझे सासरे शिळे अन्न खात आहेत. हे ऐकून मिगारला खूप राग आला व विशाखेला घर सोडून जाण्यास सांगितले. पण तिच्या विनंतीनुसार वडिलांनी तिच्या सल्ल्यासाठी पाठविलेल्या अष्टपंचासमक्ष तिने आपली बाजू मांडली. मिगारने सुद्धा घडलेली हकीकत कथन केली. त्यावर ज्येष्ठ मंडळांनी दोघांचीही बाजू ऐकून विचार केला आणि तिला दोषमुक्त केले. विशाखा बुद्धाची उपासिका असल्याने मिगाराला म्हणाली की विशाखा बुद्धाची उपासिका असल्याने मिगाराला म्हणाली की ज्या घरात भिक्षूंना भिक्षान्न न व दान देण्याचे मला स्वातंत्र्य नाही अशा घरात मी राहणार नाही. याचा परिणाम असा झाला की बुद्धाला व भिक्षूंना आमंत्रण देण्याची तिला परवानगी देण्यात आली. दुसऱ्या दिवशी तथागतांना व संघाला भोजनाचे निमंत्रण दिले. भोजनानंतर तथागताचा उपदेश सासऱ्यांनी ऐकावा अशी विनंती तिने केली. मिगारने निगंठ गुरूंची परवानगी मागितली तेव्हा त्यावर गुरूंनी पडद्याच्या मागून बुद्धाचे प्रवचन ऐकण्याची परवानगी दिली. पडद्याच्या मागून का परवानगी दिली. बुद्धांनी केलेला उपदेश मिगारने पडद्यामागून पडद्याआडून ऐकला. त्या प्रवचनाने त्याला श्रोतापत्ती फल प्राप्त झाले. त्यामुळे मिगारने विशाखेला मातेसमान मानले. यामुळे तिला मिगार माता म्हटल्या जाऊ लागले. म्हणजे पडद्यामागून ऐकायला सांगा सांगा म्हणजे डोळ्यापुढं आला असता की काय झाला असता मग तो. म्हणजे एक एवढं बल होतं त्यांचं ते. जोही ऐकत होता तो त्यांचा उपासक बनत होता ना. म्हणून त्यांना मिगार माता म्हटल्या जाऊ लागले. विशाखा दानशूर होती. तिने आपल्या जवळील सर्व दागिने विकून आलेल्या पैशातून शहराच्या पूर्वेस भव्य विहार धम्म प्रचारासाठी बांधून दिले. त्या विहाराला पूर्वाराम असे नाव ठेवण्यात आले. ते विहार तिने भिक्षू संघास दान दिले. त्याचा तिला आनंद झाला आणि आनंदाने धन्यवाद गीत गात विहाराभोवती प्रदक्षिणा घातली. हे जेव्हा तथागतांना कळविण्यात आले तेव्हा त्यांनी ही गाथा उच्चारली.
तात्पर्य, माणसाने आपल्या आयुष्यात सतत चांगलीच कर्म करावी, त्यामुळे त्यापासून इतरांना व आपल्याला फार आनंद होतो व सुख प्राप्त होते. चांगले कर्म करत राहा म्हणते. म्हणजे जरी आपण म्हणतो ना, हा माझ्याशी असा वागते का, मी अशीच वागतो, हा असा करते का, मी याची हे करतो, तसं नाही करायचं. आपण चांगलंच करत राहायचं. त्याचं फळ लगेच किंवा कालांतराने भेटते. तो शिव्या देते म्हणून आपणही त्याला शिव्या द्यायचा असा आपला धम्म नाही. त्यांना शिव्या दिल्या तर आपण मौन राहून फुलं द्यायचे. घरात असते ना कुठे नवरा बायकोचे भांडणं होतात बिचाऱ्याचे, आहे का नाही? एखादा मग कोणी मग बायकोच भांडते, दोन्हीकडून बोलावं लागते मला, एका बोली तर कसं चालणार आहे? कधी बायकोच भांडते, कधी नवराच भांडते, आहे का नाही? कधी हा वाईट असते, कधी तो वाईट असते. तर मग दुसरा जर चांगला आहे धम्माच्या मार्गी तर मग नवरा भांडते बा, तर मग बायकोनं मौन राहून सहन करा आणि फुलं देऊन शांत होऊन जा. म्हणजे आपण मैत्री उत्पन्न करा. तसंच माणसानं करा, बायको भांडते बा, शांत राहा, नंतर फुलं देऊन मैत्री उत्पन्न करा.
नाही तर पाणी पाजून.
पाणी पाजून नाही तर, आहे का नाही, पाणीनं राग शांत होते. तर असं काहीतरी चांगलं केलं पाहिजे. म्हणजे सामन्याला बा आपल्याला त्रास देत आहे मग आपण त्याला त्रास दिला पाहिजे असं नाही करायचं. आपण शांत राहून त्याला मैत्री उत्पन्न करायची, हाच धम्म आहे. नाही वेरे न वेराणी संमंती द कुदाचनं अवेरिण संमंती एस धम्मो सनातनो. हाच सनातन मार्ग आहे. म्हणजे सामन्याला जर आपला राग करत असेल तर आपण मैत्री केली पाहिजे. म्हणून धम्मकानी आजही संपूर्ण जगावर मैत्रीचा वर्षाव करत आहे, करुणेचा वर्षाव करत आहे. आणि ह्या मैत्रीचा करुणेचा वर्षाव असल्यामुळं भारत सुरक्षित आहे. बघा, करुणेचा आणि मैत्रीचा वर्षाव संपूर्ण जगावर असल्यामुळं भारत सुरक्षित आहे. भगवान बुद्धाचा देश म्हणून या भारताला ओळखले जाते. हा देश भगवान बुद्धांचा देश आहे म्हणून ओळखले जाते, म्हणून देश आपला सुरक्षित आहे. जर इथं बुद्ध नसते ना, देश आपला कधीचा संपला असता. हे या भारतीयांना याची जाणीव असली पाहिजे. आता ज्यांना अभ्यास आहे त्यांना जाणीव आहे. म्हणून या देशामधला जोही प्रधानमंत्री, मुख्यमंत्री, कुठलाही राजदूत बाहेर देशामध्ये जातो तेव्हा तो म्हणतो, मैं बुद्ध के धरती से आया हूँ. काय म्हणतो? मैं बुद्ध के धरती से आया हूँ. तेव्हाच त्याला मान सन्मान मिळतो. दुसऱ्या नावानं तिकडे ओळख नाही आहे. मी भगवान बुद्धाच्या धरतीतून आलेला आहो असा तो म्हणतो. जेव्हा नीता अंबानी बाहेर गेली होती, मैं बुद्ध के धरती से आई हूँ, तिथं ते बुद्धम शरणम गच्छामी म्हणतात. इकडे येऊन मग वेगळंच, तर हा इतिहास आहे, हा नाकारता येत नाही. आणि म्हणून बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामी असं आपण म्हणत राहायचं आणि धम्माच्या मार्गाने चालत राहायचं. इथेच थांबतो. साधू साधू साधू. आज नागपंचमी आहे. तर नाग नावाचे पाच राजे होते. नाग नावाचे पाच राजे होते. त्या पाच आपण नागवंशीमध्ये मोडतो. आपणच नाही तर या देशामध्ये बरेच जे लोक आहेत, O B C, S C, S T हे सुद्धा नागवंशीयामध्ये मोडतात. नागवंशी नावाचे पाच राजे होते. त्यांच्याच नावाचा कानी ते भगवान बुद्धाचे कानी धम्माचे प्रचारक होते. राजे होते ते मोठे मोठे धम्माचे प्रचारक होते. त्यांच्याच नावानं हा उत्सव साजरा व्हायचा. आणि मग त्याला कानी सापाचं रूप आलं आणि त्या सापाच्या रूपामध्ये कानी भगवान बुद्धाच्या लेण्यावर कानी सापं दाखवलेले आहे. ते पाच सापाचं ते पाच राजे होत, असा तो इतिहास आहे. आलं लक्षात? त्यावेळेस मग भगवान जेव्हा तपस्या करत होते, तो मोठा साप आला असेल त्यांचं ते झाकासाठी, तो काही आपला भाग आपण सांगत नाही, पण हा पाच राजांचा भाग असा आहे. त्याच्यावरून आणि हा नागपंचमी सण साजरा करण्यात आलेला आहे. ही परंपरा आहे ती. तर त्या राजांचा का उत्सव साजरा करावा लागते, राजांचे नावं हे करून त्यांचे फोटो वगैरे लावून. त्यांचे फोटो आता सापडणार नाही, पण नवीन फोटो तयार करता येते. तर त्यांचा तो उत्सव आहे नागपंचमी. नागवंशी नावाचे पाच मोठे मोठे राजे होते, त्यांचा हा उत्सव आहे नागपंचमी. त्या राजांची कनी जयंती करावी लागते साजरी, त्यांची जयंती, त्यांचा उत्सव साजरा करावा लागते. त्याच्यावरूनच हा सण पडलेला आहे, असा तो इतिहास आहे. ठीक आहे, इथेच थांबतो. साधू साधू साधू.